दरम्यान पहिली चढाई घेऊन जातोय तो आविष्कार साळवी, केळशी संघाचा हुकमी एक्का म्हणून गणला जाणारा, जिल्ह्यापर्यंत अतिशय मोलाची कामगिरी करणारा आविष्कार साळवी, केळशी संघाचा एक गुणी खेळाडू म्हणून ओळख असणारा, संघाकडून 7 नंबर गणवेश परिधान केलेला आविष्कार साळवी खेळी सजवतोय तो खेमराज कबड्डी संघ हरण्याच्या क्षेत्ररक्षण सुखरूप परत. दरम्यान चढाईसाठी हरणे खेमराज संघाचा सुजित कांबळे. सुजित कांबळे शांत असा शिस्तबद्ध कबड्डीपटू म्हणून ओळख असलेला हरणे संघाचा कबड्डीपटू केळशी संघाच्या बलाढ्य क्षेत्ररक्षणात खेळी सजवतोय, प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय. आपल्या उजव्या कोपऱ्यात खोलवर घुसून आटोकाट गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. बजरची टिकटिक स्वरूप यश पदरी आत पडलेलं नाही, माघारी वळतोय आणि प्रत्युत्तरासाठी जातोय तो आपल्या सर्वांचा लाडका पिंड्या आंबेकर.
शरदजी गुजर आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्याला विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठाकडे यावं. शरद गुजर.
जुना जाणता कबड्डीपटू आपल्या संघासाठी गुणाची कमाई करतोय आणि चढाईसाठी हरणे संघाचा आर्यन मोहिते.
त्याचप्रमाणे संदीप गुजर आपण सुद्धा व्यासपीठाकडे यावं.
आर्यन मोहिते संघासाठी बघूया कोणती कामगिरी पार पडतोय. केळशी सारखा बलाढ्य संघ आणि त्याच्यासमोर निकराची झुंज दिसला आर्यन मोहिते माघारी वळण्याच्या विचारात माघारी वळतोय. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा आविष्कार साळवी.
संदीप गुजर यांना या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्प देऊन सन्मानित करतील सुधीर कदम. आपल्याला विनंती करतो की संदीप गुजर यांचा आपण या ठिकाणी सन्मान करावा. धन्यवाद.
दरम्यान चढाईसाठी गेलेला आविष्कार साळवी खोलवर घुसून आपल्या उजव्या कोपऱ्यात माघारी वळतोय. प्रत्युत्तर.
शिवसाई वणंद क्रीडा मंडळ यांच्या माध्यमातून भव्य दिव्य अशी तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय आणि या स्पर्धेचा आजचा दुसरा दिवस आणि अंतिम दिवस आणि अंतिम दिवसातील या ठिकाणी दुसऱ्या फेरीतील संभवतः या ठिकाणी मात्र शेवटचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. याच्यानंतर संभवतः सेमीफायनलचा सामना या ठिकाणी तो खेळवला जाईल. परंतु या ठिकाणी आपण पाहिलं तर खेमराज हरणे आणि त्यांच्या विरुद्धामध्ये गजानन संघर्ष केळशी हा संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. दोन तुल्यबळ संघ आहेत. सामना मात्र रोमहर्षक होईल यात मात्र कुठलीही शंका नाहीये. एका बाजूला गजानन संघर्ष केळशी, दुसऱ्या बाजूला खेमराज हर्णे असे दोन बलाढ्य संघ या ठिकाणी मात्र एकमेकांसमोर येऊन ठेपले आहेत. चांगला सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. सामना हा शेवटच्या क्षणापर्यंत रंगेल. एक रोमहर्षक लढत या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहायला मिळेल. आज मात्र मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याचप्रमाणे क्रीडा रसिकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आजचा शेवटचा आणि अंतिम दिवस या ठिकाणी पार पाडला जाईल. परंतु याच्यानंतर आपण पहिल्या सेमीफायनलचा सामना खेळणार आहोत. त्यासाठी कालच्या रात्रीमध्ये आपण पाहिलं तर यजमान संघ शिवसाई वणंद हा क्वालिफाय झाला आणि तदनंतर मात्र अमर भारत टाळसुरे हा संघ देखील सेमीफायनलसाठी क्वालिफाय झाला होता. तर पहिला सेमीफायनलचा सामना याच्यानंतर खेळला जाईल. शिवसाई वणंद त्यांच्या विरोधामध्ये अमर भारत टाळसुरे असा पहिल्या सेमीफायनलचा सामना या ठिकाणी खेळला जाईल. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पहिला पुकार देण्यात येतोय. वणंद या संघाचा सामना हा सेमीफायनलचा सामना या चालू मॅच मध्ये जो संघ विजयी होईल त्याच्या समवेत खेळला जाईल याची नोंद घ्या. केळशी की हर्णे, हर्णे की केळशी, एका हाय व्होल्टेज ड्रामा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. परंतु या ठिकाणी मात्र केळशी संघाच्या माध्यमातून सुरेख पकडीचा नमुना पाहायला मिळतोय. डिफेन्स एकवटलाय, गुणाची कमाई होतीये. या ठिकाणी 5 या गुणफलकावरती जाऊन पोहोचलाय केळशीचा संघ, तर अजून देखील खातं उघडलं गेलं नाहीये खेमराज हर्णे संघाचं.
सचिन कांगणे, सचिन कांगणे, आपण जर काय सूचना ऐकत असाल तर कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. सचिन कांगणे.
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पिंटी आंबेकर या खेळाडूला रोखलं गेलंय. दोन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये खेमराज हर्णे संघाचा डिफेन्स एकवटलाय आणि एक सुपर टॅकल या ठिकाणी मात्र कंप्लीट होतोय. खातं उघडलं गेलं या ठिकाणी मात्र आपण पाहतोय स्कोर कार्ड वरती खेमराज हर्णे संघासाठी डिफेन्सच्या माध्यमातून चांगली भूमिका बजावली गेली आहे. परंतु त्यांचे महत्वपूर्ण चढाईपटू अजून देखील बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळत आहेत. आर्यन अजून देखील मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय. त्या खेळाडूला अजून देखील रिवाईव्ह केलं शकलं नाही आहे. तो मात्र हर्णेचा संघ. परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहिलं तर सुजितच्या माध्यमातून बोनस गुणाची कमाई केली गेली आहे. एका गुणाने गुणफलक या ठिकाणी मात्र पुढे सरकताना पाहायला मिळत आहे. प्रत्युत्तर म्हणून आविष्कार साळवी, जर्सी क्रमांक 7, 3 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी आपला खेळ सजवेल. इथे मात्र अगदी खोलवर जाऊन काही टिपण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु इथे मात्र आपण पाहतोय पंचांचा डिसिजन काय येईल. मैदानाच्या आतमध्ये काउंटडाऊन सुरू आहे आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एका एका गुणाची भर पडतीये. या ठिकाणी आपण पाहतोय सुपर टॅकल सक्सेसफुल झाला. 2 गुणाची कमाई या ठिकाणी हर्णे संघाच्या खात्यामध्ये केली जाते. चांगल्या दर्जाचा डिफेन्स, परंतु त्याच दरम्यान एक डिफेंडर जो आहे तो मात्र मिड लाईनला क्रॉस करतोय. त्यामुळे दोन्ही संघाच्या खात्यामध्ये आपण पाहतोय तर एका एका गुणाची भर पडते. चांगल्या दर्जाचा खेळ तुम्हाला पाहायला मिळेल. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, बलाढ्य संघ आहेत. या ठिकाणी मात्र सुजित कांबळे सक्सेसफुल होतोय. बॅक टू इनफॉर्म येण्याचा या ठिकाणी मात्र आपण पाहतोय खेमराज हर्णे संघ सुजित कांबळेचा आज मात्र जबरदस्त फॉर्म पाहायला मिळतोय. बॅक टू बॅक गुणाची कमाई, तदनंतर मात्र डिफेन्स मार्कवरती मोलाची भूमिका बजावली जाते. या ठिकाणी मात्र सिद्धेश गौरव या खेळाडूला रोखण्याचा प्रयत्न आहे. पंचांची विसल वाजली आहे. डिफेन्स सक्सेसफुल झालाय. अगदी मिड लाईनच्या जवळून त्या ठिकाणी मात्र पाठीमागे खेचलं गेलंय सिद्धेश या खेळाडूला. यावेळेस मात्र आपण पाहतोय घमासान युद्ध आहे मैदानाच्या आतमध्ये, तोडीस तोड उत्तर देण्याचा प्रयत्न केला जातोय.
नंतर आहे तो. काय ना, नंतर आहे तो.
गुणाची कमाई या ठिकाणी हर्णे संघाच्या खात्यामध्ये. अगदी सुरुवातीच्या सत्रामध्ये आपण आहोत आणि सुरुवातीची काही मिनिटं आपण पाहिली तर खातं उघडलं गेलं नव्हतं हर्णे संघाचं, परंतु तदनंतर एक सक्सेसफुल सुपर टॅकल पाहायला मिळाला. तो आत्मविश्वास पुन्हा एकदा खेळाडूंच्या मनामध्ये पाहायला मिळाला आणि तदनंतर मात्र सातत्याने गुणाची कमाई होताना पाहायला मिळते खेमराज हर्णे संघासाठी. सुजित कांबळेचा या ठिकाणी आपण पाहतो एक व्हॅलिड रेड. पिंट्या आंबेकर माघारी परतलाय प्रत्युत्तर म्हणून आर्यन मोहिते या खेळाडूला या ठिकाणी आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. भक्कम बांध्याचा सहा चढाईपटू जर्सी क्रमांक 15 हर्णे संघाच्या माध्यमातून प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल झाला. या ठिकाणी आपण पाहतोय तो टच केल्याचा दावा ठोकला जातोय. या ठिकाणी मात्र कुठल्या खेळाडूच्या नावावरती इथे मात्र, परंतु इथे मात्र पुन्हा एकदा खेळायला सुरुवात केली गेली आहे, परंतु या ठिकाणी आर्यन या खेळाडूला रोखलं गेलंय. सक्सेसफुल डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय. गुणाची कमाई होईल केळशी संघाच्या खात्यामध्ये. आविष्कार साळवी या ठिकाणी आपण पाहतोय रिवाईव्ह झालाय, लगेचच मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय आणि आक्रमण करण्यासाठी सज्ज होतोय. गजानन संघर्ष केळशी संघाचा कर्णधार आहे. गेले अनेक वर्ष या केळशी संघाचं कर्णधारपद भूषवतोय आणि चांगल्या दर्जाचा की या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु इथे मात्र डिफेन्स आपण पाहतोय, 4 खेळाडूचा डिफेन्स आहे, परंतु या ठिकाणी मात्र चकवा दिला गेलाय.
लावला नाही.
सुरेख प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळतोय आविष्कारच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय किती गुणाची कमाई होईल. व यावेळेस मात्र
डायरेक्ट गोडात लावला नाही यार.
त्याने केळशी संघासाठी अनेक स्पर्धा अनुपस्थित पाहायला मिळाला, परंतु चंद्रधर गावातील ती स्पर्धा तिथे देखील तो दाखल झाला, रिकव्हर झाला आणि त्यानंतर मात्र आपण पाहतोय या ठिकाणी सलग दुसरी स्पर्धा खेळतोय आणि या दुसऱ्या स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा दर्जेदार प्रदर्शन पाहायला मिळतोय आविष्कारच्या माध्यमातून.
अरे त्यांनाच बघतोय.
4 खेळाडूंचा डिफेन्स होता आणि त्या चारही खेळाडूंना चकवा देत या ठिकाणी आपण पाहतोय मिड लाईन क्रॉस केली गेली आणि त्या ठिकाणी मात्र 6 गुणांची ती चढाई या ठिकाणी आपण पाहिली तर आविष्कारच्या माध्यमातून.
ए तिकडे लावड्या यायची म्हणजे जा लवकर लावड्या, लवकर जा. का नाही तर पोताड्यांच्यात बांधून ठेवतो तुला.
आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय जर्सी क्रमांक 11 पिंट्या आंबेकर सज्ज झाला आक्रमण करण्यासाठी. या ठिकाणी 7 खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय आणि या 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपण पाहतोय तर पिंट्या आंबेकर या खेळाडूची थोडीशी शांत सेमी खेळ.
जा लवकर जा, उडी मार.
तदनंतर मात्र आपण पाहतोय खेमराज हर्णे संघाच्या माध्यमातून आर्यन मोहिते या खेळाडूला पाचारण केले गेले. इन्फॉर्म यावं लागेल, महत्वपूर्ण सामना आहे. एक विजय तुम्हाला घेऊन जाईल या संपूर्ण स्पर्धेच्या सेमीफायनल मध्ये. या ठिकाणी भावेश या खेळाडूचा थोडासा आक्रमक खेळ, सोलो टॅकल करण्याचा प्रयत्न फसलाय आणि सहजासहजी मिडलाईन क्रॉस करत गुणाची कमाई आर्यन मोहिते या खेळाडूच्या नावावरती होतीये. चांगला खेळ सध्या स्थितीमध्ये पाहायला मिळतोय खेमराज हर्णे संघाच्या माध्यमातून. एक ऑल आउट घेतला गेलाय, ऑल आउटची परतफेड करणं गरजेचं असेल. दुसऱ्या बाजूला केळशीचा संघ आघाडी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करावा लागेल मैदानाच्या आतमध्ये. या ठिकाणी 7 खेळाडूच्या डिफेन्समध्ये पुन्हा एकदा आविष्कार सज्ज झालाय. स्वतःच्या उजव्या बरोबरती बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परतलाय, गुणाची कमाई होत नाहीये. प्रत्युत्तर पुन्हा एकदा आर्यन आक्रमक खेळ करण्यासाठी जाणला जातो, ओळखला जातो हा खेळाडू. 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी मात्र आपला खेळ सजवतोय भावेश या खेळाडूला आपण पाहतोय. सध्या स्थितीमध्ये बॅकलाईनच्या पाठी बसलाय केळशी संघासाठी. त्या खेळाडूला देखील रिवाईव्ह करणं खूप महत्वाचं असेल. परंतु या ठिकाणी मात्र सिद्धेश गौरव या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. तिसरी चढाई, do or die raid. 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय स्वतःच्या उजव्या बरोबरती. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे, परंतु या ठिकाणी ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा अनसक्सेसफुल ठरतोय. सिद्धेश गौरव सक्सेसफुल ठरलाय केळशी संघासाठी.
संजीवन झिमन, आपण जर काही सूचना ऐकत असाल तर कृपया आपण व्यासपीठाकडे यावं. संजीवन झिमन, आपण या आयोजक शिवसाई क्रीडा मंडळाचा जो संघ या ठिकाणी खेळतो त्या संघासाठी आपल्याकडून ट्रॅक सूट दिलं गेलं होतं. आपणाला विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यावं. त्या स्पर्धेकरता स्वराज सुहास भुवड यांच्याकडून 1001 रुपये, वेदांत नाचरे 1000 रुपये, उदय शिगवण 1000, जागृती झगडे 501 रुपये, त्याचप्रमाणे दीपक गुजर 501 रुपये, प्रथमेश काटकर 201 रुपये, अजय गुजर 201 रुपये, शरद गुजर 250 रुपये, श्वेता लोरे 201 रुपये, ऋषभ संदीप गुजर यांच्याकडून 251 रुपये, दीप्तेश गुजर यांच्याकडून 251 रुपये आणि गणेश गुजर यांच्याकडून 500 रुपयाची देणगी या ठिकाणी जमा होते. धन्यवाद.
या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, महत्वपूर्ण चढाई सजवण्यासाठी खेमराज हर्णे संघाच्या माध्यमातून आर्यन मोहिते या खेळाडूला पुन्हा एकदा पाचारण केलं गेलंय. भक्कम बांध्याचा 6 उंच पुरा चढाईपटू प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये या ठिकाणी दाखल झालाय. अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न फसलाय. मल्टी पॉईंट रेड पाहायला मिळते आणि मल्टी पॉईंट रेड करण्याच्या खेळाडूचा खूप मोठा किंडार आहे. या ठिकाणी आर्यन मोहिते पुन्हा एकदा सक्सेसफुल झालाय. या 2 गुणाच्या कमाईनं स्कोर कार्ड पुढे सरकतंय, स्कोर कार्ड कडे जातोय.
10 गुणांवरती या ठिकाणी आपण पाहतोय तर हर्णैचा संघ पाहायला मिळेल आणि तदनंतर मात्र 14 गुणांवरती केळशीचा संघ अजून एका गुणाशी भर पडेल. 15 या गुण फलकावरती जाऊन पोहोचला केळशीचा संघ. महत्वपूर्ण सामना आहे, क्वार्टर फायनलचा सामना पाहायला मिळतोय. एक विजय तुम्हाला सेमीफायनलची फेरी गाठवून देईल, परंतु हर्णैचा संघ सध्या स्थितीमध्ये थोडासा बॅकफुटला. दुसऱ्या बाजूने केळशी संघ या ठिकाणी वर्चस्व निर्माण करतोय संपूर्ण मॅच मध्ये. पहिल्या सत्रातील खेळ अजून देखील तुमच्या समोर खेळवला जातोय. सिद्धेश गौरदास मात्र सातत्याने सक्सेसफुल होताना पाहायला मिळाला आणि त्याचबरोबर आविष्कार सावी या खेळाडूची एक सुपर रेड पाहायला मिळाली. तदनंतर संपूर्णपणे आघाडी जी आहे ती मात्र आतापर्यंत केळशी संघाकडे पाहायला मिळते. जो सामना अगदी बरोबरीच चालला होता त्याच दरम्यान एक मल्टी पॉईंट रेड आली आणि तदनंतर मात्र आपण पाहिलं तर केळशी संघ जो आघाडीवरती पाहायला मिळतोय ती एका सुपर रेडच्या जोरावरती या ठिकाणी केळशी संघाने ही आघाडी मिळवून ठेवली आहे.
धीरज परिहार आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपणाला विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठाकडे यावं. धीरज परिहार.
प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा आर्यन मोहिते, हर्णे संघाचा महत्वपूर्ण खेळाडू आहे. जर्सी क्रमांक 15 आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. या ठिकाणी 6 खेळाडूंचा डिफेन्स, एक खेळाडू अजून देखील बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळतोय आणि या 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय. स्वतःच्या उजव्या कडवरती सातत्याने रेंगाताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा एमटी रेड माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून सिद्धेश जर्सी क्रमांक 3 आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. मागच्या चढाईमध्ये सक्सेसफुल झाला होता. या ठिकाणी पुन्हा एकदा दाखल होतोय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय कोपरा रक्षकाच्या हाताखालच्या खेळाडूला टिपलं गेलंय. गुणाशी संघ जेव्हा जेव्हा हा संघ कुठल्याही स्पर्धेमध्ये दाखल होतो तेव्हा तेव्हा त्यांचा पाठीराखा सपोर्ट देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये खेमराज हर्णे संघाच्या बाजूने पाहायला मिळेल. तर दुसऱ्या बाजूने सातत्याने दापोली तालुक्याच्या कबड्डी खेळावरती ज्या संघ
हॅलो, एक उदयोन्मुख ढोलकीपट्टू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं हेमंत दुबळे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपणाला विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावरती यावं. आपली आसन व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. निलेश दुबळे आपली सुद्धा आसन व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे.
त्याच्या उभं आपला तो जागा होईल इथं बस. कोण येतोय तेव्हा सगळे. हा मग उभा राहा, उतर आता.
या ठिकाणी खूप वेळानंतर सुजित या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल खेमराज हर्णे संघाच्या माध्यमातून. पहिल्या सत्रामध्ये थोडासा आक्रमक खेळ करत होता, परंतु नंतर मात्र थोडीशी विश्रांती घेतली. आर्यनला सातत्याने चढाई मार्गमध्ये पाठवलं गेलं आणि या ठिकाणी दुसऱ्या सत्रामध्ये आपण पाहतोय तर पुन्हा एकदा चढाईची भूमिका या ठिकाणी मात्र बजावली जाते आपल्या संघासाठी सुजितच्या माध्यमातून. या ठिकाणी व्हॅलिड रेड, एमटी रेड करून माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी सज्ज झालाय पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 3 सिद्धेश गौरत. सातत्याने चढाई मार्गमध्ये या खेळाडूला पाचारण केलं जातं.
आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळाला. सिद्धेश गौरत या खेळाडूला रोखलं गेलंय, गुणाची कमाई होतीये या ठिकाणी हर्णे संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी तदनंतर मात्र आपण पाहतोय तिसरी चढाई, थर्ड रेड, जर्सी क्रमांक 10 हर्णे संघाच्या माध्यमातून आपला खेळ सादर करेल. महत्वपूर्ण चढाई आहे, लात मारली गेली आहे, गली टिपल्याचा दावा केला जातोय.
सर्व रसिक प्रेक्षकांना एक विनंती आहे की जागेअभावी आपल्याला सामना पाहण्यासाठी काहीशी अडचण होते, पण आपण ज्या ठिकाणी कुठेही उभे आहात, बसलेले आहात, आपापल्या जबाबदारीवर व्यवस्थित बसून घ्यावं किंवा उभे राहावे, कारण जेणेकरून कोणत्याही प्रकारची दुखापत आपल्याला होणार नाही याची सर्वांनी कृपया काळजी घ्या.
आज मात्र खूप मोठ्या प्रमाणात क्रीडा रसिक या ठिकाणी उपस्थित आहे. या संपूर्ण स्पर्धेचा आस्वाद घेतोय. दापोलीचा क्रीडा रसिक हा आपण पाहिलं तर अगदी कुठेही दापोली तालुक्याच्या कानाकोपऱ्यात स्पर्धा असली तरी त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित असतो, कारण दापोली तालुक्यामध्ये कबड्डीचा क्रेज हा मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे क्रीडा रसिक आज देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दाखल झालाय. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. अगदी शेवटच्या सामन्यापर्यंत आपली उपस्थिती आम्हाला प्रार्थनीय असेल. शेवटचा सामना, ग्रँड फिनालेचा सामना देखील रोमहर्षक असेल, यात मात्र कुठली शंका नाही आहे. परंतु चालू असलेला सामना देखील पाहायला मिळतोय, तो देखील तितक्याच ताकदीचा आहे. या ठिकाणी मात्र सामना कुठलाही संघ जिंकू देत, परंतु क्रीडा रसिकांना या ठिकाणी मात्र आवडणारा खेळ मैदानाच्या आतमध्ये होणं अत्यंत गरजेचं असेल. या ठिकाणी आविष्कार, जर्सी क्रमांक 7 गजानन संघर्ष केळशी संघाचा कॅप्टन कुल चढाई मार्कवरती पाहायला मिळतोय. 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे, परंतु या ठिकाणी मात्र रिकाम्या हाताने माघारी परतलाय. इम्प्टी रेड पाहायला मिळाली आविष्कारच्या माध्यमातून आणि तदनंतर पुन्हा एकदा चढाई मार्कवरती खेमराज हर्णे संघाकडून जर्सी क्रमांक 15 आर्यन व्हॅलिड रेड करतोय आणि लगेचच माघारी परतलाय. संभवता येणारी केळशी संघाची थर्ड रेड असावी. या ठिकाणी तिसरी चढाई, third raid, do or die raid पाहायला मिळते. आविष्कार साळवी या खेळाडूला चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. केळशी संघाच्या माध्यमातून समोर 7 खेळाडूंचा बलाढ्य डिफेन्स खेमराज हर्णे संघाचा पाहायला मिळतोय. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने आक्रमण करण्यासाठी सज्ज होतोय. या ठिकाणी मात्र बॅक किक केली गेली आहे, सक्सेसफुल होतोय या ठिकाणी मात्र आविष्कार. या ठिकाणी या खेळाडूकडे खूप सारे स्किल्स आहेत, सातत्याने गेली अनेक वर्ष कबड्डीचा खेळ खेळतोय, अगदी पारंगत झालेला हा खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. बंटी आंबेकर, पिंटी आंबेकर यांच्या सानिध्यामध्ये घडलेला हा खेळाडू गेली अनेक वर्ष या दापोलीकरांच्या हृदयावरती अधिराज्य गाजवले गेले या खेळाडूच्या माध्यमातून. परंतु या ठिकाणी मात्र आर्यन आउट ऑफ फॉर्म पाहायला मिळतोय, चांगल्या दर्जाचा खेळ होत नाहीये.
अनेक स्पर्धेमध्ये आपण पाहिलं तर मल्टी पॉईंट रेड करत हर्णे संघासाठी खूप मोलाची जबाबदारी या खेळाडूच्या माध्यमातून बजावली जाते. परंतु आज मात्र पुन्हा एकदा बॅकफुटला आर्यन पाहायला मिळतोय. परंतु सुजितला पुन्हा एकदा डाव सावरावा लागेल खेमराज हर्णे संघाचा. स्कोर कार्डकडे जर आपण लक्ष दिलं तर स्कोर कार्ड 18 गुणांवरती केळशीचा संघ आहे, तर 12 गुणफलकावरती या ठिकाणी खेमराज हर्णे संघ पाहायला मिळतोय. म्हणजेच काय तर 6 गुणांची बहुमूल्य आघाडी या ठिकाणी केळशी संघाकडे.
एक छान असा फोटोग्राफर साहितेज कार्डोजा आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपणाला विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावरती उपस्थित व्हावं. त्याचप्रमाणे तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचे रोख रकमेचे पुरस्कर्ते सन्माननीय आदित्यजी रेळेकर आपण सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहात. आपणाला विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावरती यावं. आपली बसण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे.
या ठिकाणी पिंट्याच्या माध्यमातून थोडासा शांत सेमी खेळ मध्य रेषेत येऊन स्थिरावलाय. नजरेचा कटाक्ष या ठिकाणी वजनवरती टाकला जातोय. 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल या खेळाडूच्या माध्यमातून. सध्या स्थितीमध्ये आपण पाहिलं तर केळशीचा संघ बहुमूल्य आघाडीवरती पाहायला मिळतोय.
त्याचप्रमाणे सुहास भुवड आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहात. आपणाला सुद्धा विनंती आहे की आपण व्यासपीठाकडे निमंत्रित आहात. आपली बसण्याची व्यवस्था आपण संदीप दादांच्या बाजूला केलेली आहे.
या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई पाहायला मिळते आणि तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा सिद्धेश गौरत या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी मात्र उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात सरसावण्याचा प्रयत्न केला जातोय, तर पुन्हा एकदा स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी मात्र सज्ज झाला आक्रमण करण्यासाठी. परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा हर्णे संघाचा डिफेन्स कुठेतरी या ठिकाणी आक्रमक होण्याचा प्रयत्न करत होता, परंतु चुका घडल्यात. गुणाची कमाई पुन्हा एकदा केळशी संघासाठी. अजून एका गुणाची कमाई होती आहे. गुणफलक पुढे सरकते आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई या ठिकाणी मात्र आपण पाहतोय हर्णे संघाच्या माध्यमातून आणि जर्सी क्रमांक 10 या खेळाडूला चढाई मार्कवरती पाचारण केले गेले. समोर बलाढ्य असा डिफेन्स आणि या ठिकाणी मात्र सक्सेसफुल टॅकल, गुणाची कमाई होतीये. सक्सेसफुल झालाय डिफेन्स या ठिकाणी केळशी संघाचा. या ठिकाणी 3 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आविष्कार शांत सेमी खेळ करेल. व्हॅलिड रेड केली आहे.
मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चढाईपटूच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. व्हॅलिड रेड केली आहे, रिकाम्या हाताने माघारी परतलाय. स्कोर कार्डचा जर विचार केला तर 20 गुणांवरती केळशीचा संघ आहे, तर 12 या गुणफलकावरती या ठिकाणी हर्णैचा संघ खेळतोय. सद्यस्थितीमध्ये आक्रमण करण्याची आवश्यकता खेमराज हर्णे संघाकडे आपण पाहतोय, तर दुसऱ्या बाजूने वेळ काढून खेळ या ठिकाणी सातत्याने केळशी संघाच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. कारण जी आघाडी आहे ती आघाडी टिकवून ठेवणं ते देखील तितकंच महत्वाचं आहे. ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर मात्र अनेक स्पर्धा अशा रीतीने पाहिल्या, जी आघाडी घेतली जात असते ती आघाडी टिकवून न ठेवता आल्यामुळे तो सामना देखील अनेक संघांना त्या ठिकाणी गमवावा लागलाय. त्यामुळे इथे मात्र हा महत्वपूर्ण सामना आहे आणि या महत्वपूर्ण सामन्यामध्ये आपण पाहतोय तर कुठेतरी ही आघाडी जी आहे ती मात्र टिकवून ठेवण्याचं काम या केळशी संघाच्या माध्यमातून नक्कीच केलं जाईल. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, पुन्हा एकदा सिद्धेश 3 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सज्ज झालाय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे, रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सरसावेल. 3 खेळाडूंचा डिफेन्स आहे, या 3 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सिद्धेश हा खेळाडू पुन्हा एकदा सक्सेसफुल होईल. गुणाची कमाई होते केळशी संघासाठी. आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा थर्ड रेड हर्णे संघासाठी आणि यावेळेस मात्र सुजित, जर्सी क्रमांक 14, 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सज्ज झालाय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे, भावेशवरती अटॅक करण्याचा प्रयत्न, परंतु संयम बाळगला गेला डिफेन्सच्या माध्यमातून. तर पुन्हा एकदा चढाईपटू सज्ज होतोय स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती. वेळ निघत चाललाय, बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय योग्य वेळी सावधगिरी बाळगली गेली आहे डिफेन्सच्या माध्यमातून. केळशी संघाचा डिफेन्स पुन्हा एकदा एकवटला, गुणाची कमाई होतीये केळशी संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी आपण पाहतोय, पाहता पाहता पुन्हा एकदा ऑल आउट झालाय तो मात्र हर्णैचा संघ, गुणाची कमाई होते. या ठिकाणी स्कोर कार्ड आपण पाहतोय तर 25 गुणांवरती जाऊन पोहोचलाय केळशी. सामना संपला, शेवटची 5 मिनिटे, स्कोर कार्ड कडे जातोय. केळशीचा संघ खेळतोय 25 गुणांवरती, तर 13 गुणांवरती हर्णैचा संघ खेळतोय. शेवटच्या 5 मिनिटांमध्ये गेलेला हा सामना आणि आर्यन पुन्हा एकदा चढाई मार्कवरती. झंझावत खेळ, आक्रमक खेळ केला जाईल का आर्यनच्या माध्यमातून? या ठिकाणी मात्र सक्सेसफुल होतोय आणि आविष्कार साळवी या खेळाडूला टिपलं गेलंय, तो मात्र बॅकलाईनच्या वाटी जाईल. आर्यनच्या नावावरती अजून एका गुणाची कमाई होतीये. डिफेन्स यावेळेस मात्र ताकदीवरती खेळावं लागेल, चढाईपटूंना रोखण्याचा इथे मात्र प्रयत्न करावा लागेल हर्णे संघाच्या माध्यमातून, कारण सामना थोडासा दुरावलेला पाहायला मिळतोय. शेवटच्या काही मिनिटांमध्ये गेलेला सामना जर अशाच गतीनं चालू राहिला तर मात्र केळशीचा संघ या सेमीफायनलच्या फेरीसाठी क्वालिफाय होईल.
या ठिकाणी मात्र डिफेन्स एकवटलाय, गुणाची कमाई होतीये. हर्णे संघाच्या खात्यामध्ये गुणफलक पुढे सरकतोय, स्कोर कार्ड कडे जातोय.
हॅलो, गेटवरती जे रसिक प्रेक्षक उभे आहेत आपणाला एक विनंती आहे, जर आपली इच्छा असेल तर आपण समोर नेटवरती येऊन या ठिकाणी बसू शकता.
सामना संपला, शेवटची 4 मिनिटे. या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल, गुणाची कमाई केली जाते केळशी संघाच्या खात्यामध्ये. तदनंतर मात्र आपण पाहतोय आविष्कार, जर्सी क्रमांक 7 स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती यावेळेस मात्र चढाईला सुरुवात केली आहे. व्हॅल्यू रेड करतोय आणि तदनंतर मात्र मध्य रेषेवरती येऊन स्थिरावलाय. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मात्र केला जातोय. हर्णैचा संघ पलटवार करेल का? येणारी काही मिनिटं तुम्हाला सांगून जातील. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 14 सुजित या खेळाडूला आपण पाहतोय. 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवेल. आक्रमकता या ठिकाणी नक्कीच करावी लागेल. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. या ठिकाणी याच्यानंतर पहिल्या सेमीफायनलचा सामना श्रीराम कर माफ करा अमर भारत टासुरे तर त्यांच्या विरोधामध्ये शिवसाई वणंद. अमर भारत टासुरे शिवसाई वणंद तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी दुसरा पुकार दिला जातोय. अमर भारत टासुरे शिवसाई वणंद पहिल्या सेमीफायनलचा सामना यानंतर खेळला जाईल, याची नोंद घ्या. या ठिकाणी जर्सी क्रमांक 10 हर्णे संघाच्या माध्यमातून प्रत्युत्तर दाखल या ठिकाणी पाहायला मिळतोय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये. 6 खेळाडूंचा डिफेन्स आणि या 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सादर करतोय, परंतु या ठिकाणी मात्र गुणाची कमाई होत नाहीये. सामना संपला, शेवटची 2 मिनिटे. गुणफलक ऐकूया. 26 गुणांवरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय केळशीचा संघ, तर 15 या गुणफलकावरती हर्णैचा संघ पाहायला मिळेल. याच दरम्यान एक महत्वपूर्ण चढाई सजवण्यासाठी आविष्कार साळवी या खेळाडूला पुन्हा एकदा पाचारण केलं गेलंय.
शिवसाई क्रीडा मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती करतो की आपण कृपया लाईन वन सोडून या ठिकाणी उपस्थित व्हावं.
सामना संपला, शेवटचा आणि अंतिम मिनिट. याच्यानंतर पहिल्या सेमीफायनलचा सामना तुमच्या समोर खेळला जाईल. अमर भारत टाळसुरे शिवसाई वणंद असा दोन तुल्यबळ संघांमधला पहिल्या सेमीफायनलचा सामना या संपूर्ण स्पर्धेतील. या ठिकाणी एक व्हॅलिड रेड पाहायला मिळते. संभवतः या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सामना पूर्णपणे चुकलेला या ठिकाणी केळशी संघाच्या बाजूने या ठिकाणी पाहायला मिळाला. सुरुवातीच्या सत्रामध्ये चांगला खेळ पाहायला मिळाला, परंतु दुसऱ्या सत्रामध्ये संपूर्णपणे वर्चस्व हे केळशी संघाचं राहिलंय. आज मात्र आर्यनचा थोडासा शांतसयमी खेळ नक्कीच पाहायला मिळाला हरणाई संघाच्या माध्यमातून. परंतु हा चालू सामना संपताच यानंतर पहिल्या सेमीफायनलचा सामना या ठिकाणी खेळला जाईल. अमर भारत टाळसुरे शिवसाई वणंद तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी तिसरा आणि अंतिम पुकार देण्यात येतोय.